मिरज सांगली भागातील सिम्पेड्स व कृष्णाई नैसर्गिक शेतमाल उत्पादन फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या 10 सदस्य यांना सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूरच्या वतीने सेंद्रिय विषमुक्त निर्यातक्षम शाश्वत कृषी तंत्रज्ञान 10 ड्रम कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण देण्यात आले. हे प्रशिक्षण जवळपास 12 तास श्री नानासाहेब कदम, श्री शुभम बागल, श्री भोसले यांच्या यशस्वी केळी, डाळिंब, कांदा, टोमॅटो, ऊस, कलिंगड, खरबूज, द्राक्ष, बेदाना, पपई, केशर, आंबा, पेरू प्लॉटवर 10 ड्रम युनिटवर देण्यात आले. हे सर्व शेतकरी उच्च विद्या विभूषित इंजिनियर, उद्योजक, इनोव्हेटिव्ह शेतकरी होते. या शेतकरी कंपनीचे चेअरमन श्री यशवंतराव घोरपडे यांनी असे वैज्ञानिक शास्त्रशुद्ध प्रॅक्टिकल प्रशिक्षण महाराष्ट्रामध्ये कुठे उपलब्ध नसल्याचे सांगितले.
नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर या संस्थेचा संस्थापक सचिव. आज माझ्याकडे जे पाहुणे आलेले आहेत ते मिरज आणि सांगली पंचक्रोशीतील एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, तिचं नाव आहे सिम्पॅड आणि त्याचे संस्थापक चेअरमन श्री यशवंतराव <clears throat> Ghorpade. आज यांच्या संस्थेची, फार्मर प्रोड्युसर कंपनीची उच्च विद्याविभूषित इनोव्हेटिव्ह शेतकऱ्यांची टीम आज आपल्या पोलीस किसानकडं पंढरपूरला आली होती. ते आणि त्यांचे सहकारी गेल्या 10 ते 15 वर्षापासून नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती, एकात्मिक शेती, रसायन शास्त्राची शेती अशा सगळ्या शेतीशास्त्राचा अतिशय तौलनिक चिकित्सक अभ्यास करून आपला शेती व्यवसाय करत आहेत. पण त्यासोबत ते स्वतःचा एक वेगळा व्यवसाय, म्हणजे कुणी IT engineer आहे, कुणी मेकॅनिकल इंजिनियर आहे, कुणी उद्योगपती आहेत, ही सगळी माणसं शेतीमध्ये आज राबतायत. तर या गोष्टीचा मला खूप आनंद झाला की कृषीप्रधान भारत देशाची कृषी व्यवस्था जर सुधारवायची असेल तर अशा उच्च विद्याविभूषित इनोव्हेटिव्ह लोकांनी शेतीकडे वळलं पाहिजे. आणि तोच धागा पकडून मला आज ही सगळी मंडळी इथं आली, त्याबद्दल मला आनंद वाटला. आज मी यांना आपल्या पोलीस किसानचे आधारस्तंभ, कृषी वैज्ञानिक आधारस्तंभ आपले शुभम बागल संगणक तज्ज्ञ आणि रवी भोसले यांच्याकडं घेऊन गेलो होतो. त्याचबरोबर भाभा अनुसंधान केंद्राचे सेवानिवृत्त संशोधक शास्त्रज्ञ श्री दत्तात्रय ढाणे यांच्याकडेही त्यांना घेऊन गेलो होतो. आणि दिवसभराच्या या सगळ्या मंथनातून आज संध्याकाळची वेळ ही मी त्यांना बोलवलं आणि त्यांना विचारलं की शाश्वत शेतीशास्त्रासंदर्भात जी आमची काही चळवळ चालू आहे, जी तळमळ चालू आहे, याच्यामध्ये आणखी काय करणं गरजेचं आहे आणि दिवसभरात तुम्हाला काय वाटलं की काय योग्य, काय अयोग्य, म्हणजे आम्हाला पुढची वाटचाल त्या दृष्टीनं करता येईल. तर मी सरांना विनंती करतो की <clears throat> आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमासंदर्भामध्ये तुम्हाला काय वाटलं, तुमच्या सहकार्यानं काय वाटलं, या संदर्भात थोडंसं चिंतन आमच्या समोर सांगावं.
नमस्कार. बेसिकली आज म्हणजे जे प्रश्न आम्ही घेऊन मनात आलो होतो त्याची बरीचशी उत्तरं आम्हाला जेव्हा शुभम कडे गेल्यानंतर आणि रवी भोसलेंकडे तर अप्रतिम माहिती मिळाली, कारण ते मेजर स्केलवर ते काम करतात.
हो. हो. ओके, छान. काम करतायत.
हां, आणि त्या स्केलवर आपण जाऊ शकतो आणि त्यांनी किती बचत केली ही आम्हाला समजून सांगितलं.
येस येस
म्हणजे फक्त त्यांचं 1.5 लाख रुपये औषधाचा खर्च आला टोटल 25 एकर बागेमध्ये.
येस, 25 एकर बागेमध्ये 1.5 लाख रुपये खर्च द्राक्ष बागेसाठी, ते यांनी स्वतः अनुभवलं, पाहिलं म्हणण्यापेक्षा.
राईट, येस.
येस.
आणि जी काडी आता तयार आहे आणि पानाची जी क्वालिटी आहे ती अप्रतिम आहे त्यांच्याकडचं.
हा, पानाचे, हा, येस येस,
आणि बाकीचं म्हणजे त्यांचा सेटअप तर फार सुंदर आहे आणि त्यांनी आम्हाला व्यवस्थित समजून सांगितलं, बरेचसे आम्हाला इनपुट्स दिले त्यांनी आणि जवळजवळ 2-2.5 तास आम्ही रवी साहेबांकडे होतो आणि अप्रतिम माहिती दिली सर आम्हाला.
सुंदर आहे. वा, तिथं. येस येस,
आणि 10 ड्रम बद्दल जे आमच्या शंका कुशंका होत्या त्या बऱ्यापैकी त्यांनी निरसन केलेले आहेत.
ते सगळं. येस
आणि आज मला विशेष आभार मानायचे साहेबांचे <laughs> आणि त्यांचे जे चेअरमन साहेब होते प्लस त्यांचे सहकारी, त्यांनी आज दिवसभर आमच्यासाठी वेळ काढला आणि <clears throat> आम्हाला अप्रतिम मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
येस. आता सर, सगळ्यात महत्वाचं पोलीस खातं, बरोबर आहे का?
येस.
पोलीस खात्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सामाजिक समाजाचा, परंतु सेवानिवृत्त झालेले किंवा सेवेत असलेले आमचे काही कर्मचारी या प्रकारचं एक पवित्र कार्य शेती कार्याच्या मार्गदर्शनाचं करतात, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही सर, म्हणजे तुम्ही जो हा वसा घेतलेला आहे तो ग्रेट आहे, कारण कुणी म्हणजे एवढा वेळ देत नाही आहे बेसिकली. म्हणजे जे आपल्या giving back to mother earth म्हणतो का नाही, तो फारच मोठा सर आपण ठेवा उचलला आहे.
येस येस, ठीक, thank you. आता शेवटचा एकच प्रश्न,
जी.
पंढरपूर या पंचक्रोशीमध्ये आता महाराष्ट्रामध्ये पोलीस किसान तंत्रज्ञान वापरणारे अनेक शेतकरी आहेत, पण प्रत्येक व्यक्तीला गरज असते, आवश्यकता असते की मला यशस्वी प्लॉट तुम्ही दाखवा, म्हणजे त्यांचा विश्वास बसतो.
करेक्ट.
तर मला वाटतं आज तुम्ही बऱ्यापैकी 14 फळपिकांचे प्लॉट तुम्हाला यशस्वी पाहायला मिळाले.
जी.
त्याच्यामध्ये आता शुभम कर केळी, त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, ऊस, बरोबर आहे.
राईट, येस, ऊस,
आणि हे 4 प्लॉट तिकडं आणि ऊस असं, सॉरी, हे 5 त्यांच्याकडे पाहायला मिळाले. इकडं द्राक्ष, बेदाना, पेरू, केशर आंबा, हा, आणि थोडंसं प्रासंगिक म्हणून शुभम कलिंगड आणि खरबूज घेतो, पण ते प्लॉट आता नव्हतं, पण ते घेतो, त्याची माहिती तुम्हाला मिळाली.
द्राक्ष, हो, राईट, राईट. हो, ते नव्हते, बरोबर आहे.
आणि आता याशिवाय देखील आमच्याकडे तृणधान्य आणि कडधान्यामध्ये सुद्धा प्लॉट उपलब्ध आहेत, पण आज वेळेअभावी आपल्याला तिकडे जाता आलं नाही. जसं तुम्ही काल पाहिलं की आता महाराष्ट्रामध्ये आम्ही तूर मिशन चालू केलं होतं, तर 32 क्विंटल तुरीचं आमचं ऑब्जेक्ट आहे आता सध्या, म्हणजे टार्गेट आहे आमचं.
टार्गेट.
आम्ही 17-18 क्विंटल पर्यंत पहिल्या फेजमध्ये पोचतोय आणि खोडवा ठेवला तर अजून 10 क्विंटल पर्यंत किंवा 7 क्विंटल पर्यंत, म्हणजे अचीव होतोय सगळं.
जी.
सोयाबीनचे तसंच आमच्याकडं. तर हे सगळं बघता आता तुम्ही जे फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली ती शासनाच्या एका योजनेप्रमाणे डॉक्टर पंजाबराव जैविक कृषी मिशन अंतर्गत तुमची ही संस्था शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन झालेली आहे आणि त्याच्यामध्ये 10 ड्रम कृषी तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण त्यांनी आपल्याला सांगितलं की घ्यायला हरकत नाही.
सांगितलं, राईट.
तर असं प्रशिक्षण केंद्र पंढरपूरमध्ये प्रात्यक्षिकासह यशस्वी प्लॉटसह दाखवण्या इतपत आमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आणि तंत्रज्ञान उपलब्ध आहे का?
हो, 100% सर आहे.
येस, म्हणजे तुम्ही शासनाला सांगू शकाल की या माध्यमातून?
हो, येस. नाही, आणि ऑलरेडी आम्ही जेव्हा यायच्या आधी आत्माचे आमचे यादव साहेब आहेत त्यांच्याशी मी बोललो होतो.
हा,
त्यांनी पण आम्हाला खरात साहेब म्हणून आहेत तिथं, त्यांनी गाईड केलं होतं की तुम्ही म्हणजे ॲक्च्युली ह्याची माहिती घ्या.
हा,
मग ते आम्ही त्या शोधातच होतो की कुठं आम्हाला प्रॉपर माहिती मिळेल.
हा,
ती बेसिकली आम्हाला बऱ्यापैकी इथं फार इन्फॉर्मेशन.
येस. त्याचं कारण असं आहे की काही तांत्रिक अडचणी असतात.
जी.
आपल्या वेगवेगळ्या संस्था आहेत आपल्याकडे कृषी तंत्रज्ञान देणाऱ्या, बरोबर आहे. तर त्या ठिकाणी एवढ्या प्रकारचे प्लॉट करणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नाही, बरोबर. तिथली भौगोलिक परिस्थिती किंवा पाणी, बाकी सगळ्याच गोष्टी असतात. तर यामुळं पंढरपूरला ती अडचण किंवा ती तांत्रिक मर्यादा दूर करण्याचा मी प्रयत्न केला आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही आज जे मला सर्टिफिकेट दिलं त्यामुळे मला असं वाटतं की मी यशस्वी झालोय म्हणून. आणि लवकरच <clears throat> आमच्या सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे नूतन पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी IPS अधिकारी आहेत ते आणि ते या चळवळीचं नेतृत्व स्वीकारतायत. त्यांचं माझं 2-3 वेळा बोलणं झालं. आजही तुमच्याशी माझा इच्छा होती बोलणं करून द्यायचं. आता शक्य झालं तर मी त्यांना फोन लावून देतो, उचलला तर त्यांच्याशी आपण चर्चा करू. तर पुनश्च एकदा आपल्या सर्वांचा आभार आणि असंच कृषी वैज्ञानिक आपलं मंथन आपण वर्षानुवर्ष चालू ठेवू आणि महाराष्ट्राला एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न आपण करू, एवढे या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, मी दत्ताजी गुलाबराव गायकवाड, बेळंकी. आज नानासाहेब कदम साहेबांमुळं आम्हाला 10 ड्रम थेरीचं पूर्ण फॉर्म्युलेशन आज कळालं. त्यानिमित्तानं आम्ही रवी <clears throat> Bhosale नावाचे मोठे बागायतदार आहेत, त्यांची गाठ घेतली. आम्ही स्वतः द्राक्ष बागायतदार असल्यामुळं त्यांच्या आज जी पानांची कंडिशन बघून उत्कृष्ट प्रकारे हँडल केले. 95% पानं उपलब्ध आहेत आज या घडीला. आमच्या स्वतःच्या बागेत आमचे 30%, 25% एवढीच पानं शिल्लक आहेत आणि यांच्या त्यामुळं काड्या तयार झालेल्या आहेत. आज उशिरा छाटण्या घेऊन काड्या चांगल्या तयार झालेल्या आहेत. अजून नवीन माहिती त्यांच्याकडे कळाली किंवा ते खुडा करत नाहीत. दोन खुडे झाले की परत खुडा करतच नाहीत, खर्च तो वाचवतात आणि त्यामुळं काडी स्टॉप होती त्यावर धावणे किंवा काय येऊन आणि त्यामुळे ती गर्भधारणा चांगली होऊन काडी परिपक्व होती लवकर. हे एक नवीन कळालं आणि उत्कृष्ट प्रकारे त्यांचं जे हे 10 ड्रम थेरीचं त्यांनी उत्कृष्टरित्या तयारी केलेली आहे आणि त्यामुळं खर्च त्यांनी खूप फार कमी वाचवलेला आहे. 25 एकरमध्ये 1.5 लाखाच्या आतच त्यांचा खर्च झालेला आहे औषधांचा. आणि असं आज मी पहिल्यांदाच एवढं ऐकतोय आणि बघितलं स्वतः डोळ्यानं व कशा पद्धतीने केलंय. आणि साहेबांच्या ह्या चळवळीला चांगलंच हे मिळेल मार्गदर्शन. आम्ही खूप खूप उत्तेजित झालेलो आहोत. आम्ही त्या दृष्टीनं तयारी करतोय किंवा आपल्याला कशा पद्धतीने करता येईल आणि साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढे जातोय. नमस्कार.